पोरगो बापसाक विचारता की माझ्यासाठी तुम्ही काय केलास. आता बापसान काय ढोपरा कोपरा फोडल्या नक्की ती पोरग्याक सांगायची आहेत का? पण पूर्वीच्या काळी चिठ्ठीये लिवायचे, प्राणप्रिये संध्याकाळी काजीखाली येशील ना. याने आपलं गजर आपल्या समोर सादर केलेलं आहे अतिशय चांगल्या पद्धती, मनोरंजन पण बुवा. फक्त एवढाच की भजन म्हटल्यानंतर मी पहिल्यापासून ताच म्हणते की आपण दोन्ही बुवांचं काहीतरी समजा इकडे झाकडी असती किंवा ऑर्केस्ट्रा असतो तर गोष्ट वेगळी होती, आपलं विषयच वेगळं, म्हणजे तर नाच कामच करू खावं. पण भजन म्हटल्यानंतर आपण काहीतरी देणं लागतो ना. जे लांबून लांबून लोक आले आहेत त्यांच्यासाठी बुवा विचार करा, तुम्ही गजरातनं तुम्ही काय दिलास. त्या पोरग्यांका विचारलास बाईंका धरून गुरुजी किती आहेत, तो पोरगो घरी जाऊन झोपलो. तू विचार करता किती जण ते. मी आता त्याका भेटायला केली, ताप घेतला ना बुवा, माणसातच तू. मी आता बघून इले त्याका घरी जाऊन. बुवानी म्हणता विचारला नाही, पण नेमके किती आहेत ते कळत नाही. तो मोजता झोपेत. काय रे बाबा तुका सांग ना. हो त्या कोण नावं माका माहित नाही, बुवांका माहित नाही. आमचे सन्माननीय मयूर पाटील यांचे कोण त्यांच्यासाठी काहीतरी गाणं म्हणतात, म्हणजे त्या पोरग्यांसाठी गाणी कुठची म्हणायची तो तरी विचार कर बुवा. त्यांचं वय काय आणि तू गाणी काय म्हणतो. परिस्थितीच बदलली हो. पोरगो बापसाक विचारता की माझ्यासाठी तुम्ही काय केलास. आता बापसान काय ढोपरा कोपरा फोडल्या नक्की ती पोरग्याक सांगायची आहेत का? म्हणजे ही परिस्थिती आज तू सांगितलंस बुवा. एखादी महिला मार्केटमध्ये जात असली ना तर आपल्या मुलांका शेजारणीकडे ठेवून जाईल, पण आपल्या नवऱ्याक कधी शेजारणीकडे ठेवून जाणार नाही बुवा. ही परिस्थिती आजची. चणे वाटाणे शेंगदाणे यांका डोळे नसन सुद्धा लोक त्यांका चकणा म्हणतात. डोळे काय त्यांका. आता बुवा मुंबईमध्ये जे स्विमिंग टँक आहेत ना त्याचं पाणी सुद्धा रोजच्या रोज बदलूचा लागतं, पण ते स्विमिंग टँक भरतात तेव्हा पाच हजार लिटर पाणी असतं आणि संध्याकाळी तर परत उपासतात तेव्हा सात हजार लिटर होतात. दोन हजार कसा वाढता तर परमेश्वराका माहिती, त्या देवीक माहिती, पोहणाऱ्यांची कमाल. मारुडी वाढव पाणी, मारुडी वाढव पाणी. ही परिस्थितीच बुवा बदलली बुवा. मी सुद्धा हसवतोय, मी सुद्धा विनोद करतोय किंवा मी सुद्धा हसवतोय, पण आपल्या हसवण्यात एक क्वालिटी आहे.
आणि ह्या सगळ्या भजन रसिकांका समजलं, एक तर माऊली माका येऊन आता बुवा भेटली आणि माका स्वतः सांगितलं आणि बुवा की तुमचं भजन युट्यूबवरून आम्ही इतकी वेळा बुवा म्हणजे ते माझ्या प्रेमातच, मी तर त्यांच्या प्रेमात पडले. म्हटलं लगीन केलं असते पण पुढे काय माती खावची हा. हे विनोद बुवा असे पटकन तुमचा का तर वेगळा तुमचा स्टॅमिना म्हणून माकाने विचारतास कवटा फुटती काय रे बाबा. नवरात्रीत असेच नाचत असतात, फक्त बरमुडा पॅन्ट असतात तिकडे वैभववाडीत एकदा बघितले दांडिया ग्रुप त्यांचो. आणि पहिल्या दिवशी म्हटलं बघूया कसे नाचतात ते, आता नाचतात तोच विषय तकडे वाजव आता आमका जमता काय बघूया. पण समोर जसा बुवा जायत तसो आपण करू, कारण नाही तर थोडा कमी पडल्यासारख्या वाटतात, बरोबर ना. मै तो आरती उतारू रे संतोषी माता की, मै तो आरती उतारू रे. आणि कॅसेट जशी पुढे जाणार ना तसा फास्ट होत जाता, होय ना. आणि हे बरमुडावर गेलेले, सगळी महिला अशी बसलेली, वाजव तू वाजवीत राह बाबा, वरण वाजवू नको पण ह्या वाजव, तर पान परण नको आणि आणखी दुसरे नको, ह्या तू आपला सरळ वाजवीत राह, ठेको लावून दे. तर अशी महिला वर्ग बसलेली ती हसाक लागली. बुवांका राग गेलो, अरे एवढ्या जोरा जोरात मी हसतोय आणि ही महिला वर्ग हसतत म्हणजे काय. टिपरे थंयच टाकला आणि त्या महिलांका जाऊन विचारला आणि काय गो मी नाचतोय तो तुमचा काय झोमता. तेव्हा एका महिलेने सांगितलं, अरे बाबा झोमता न, तुझा खाली बघ काय. समजने वाले को इशारा काफी है. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य काय बुवा, नाचताना पण ही संस्कृती आपण जिवंत ठेवायची आहे, बरोबर ना. आज बुवा परिस्थिती अशी झाली, छत्तीसची कमर असली तर अडतीसची पॅन्ट घालून सत्यनारायणाच्या पूजेक जातो आणि तो लाईनीत सगळ्यांच्या पुढेच राहणार एक नंबरात. तो दर्शन घेऊन वाकलो की मागच्यांका दर्शन घेण्याची काही गरज नाही. नमस्कार करायचो आणि बाजूक व्हायचा. काय काय जण पैसे घेऊन उभेच राहतात, नेमके खंय टाकूचे तेच कळत नाही. कॉइन बॉक्स उघडे, म्हणजे फॅशन, तीच पॅन्ट तीच पॅन्ट घालून तीच पॅन्ट घालून काय काय जण जेवणाचे पंक्ती वाढून, तिकडच्या पंक्तीत वाढीत असलो तर इकडचे भागाकच विसरतात. ते म्हणतात नको बाबा तुझ्या बटाट्याची भाजी नको, तू नजरेच्या आड हो.
बुवा तुम्ही सुद्धा विनोद केला पण एवढे हसले नव्हते. ते पिवळ्या जॅकेटवाले इतके हसलेत ना बुवा, एवढा. ही, ही तर माझी बुवा फक्त झलक हा. आणि विनोदात सुद्धा आपल्या क्वालिटी इतकी असतात बुवा. पूर्वीचो काळ वेगळो होतो. पूर्वी पूर्वीच्या काळी मोबाईल नव्हते. आता टाकटूक टाकटूक केला आणि की प्रेम जमला, होय ना. पण पूर्वीच्या काळी चिठ्ठी लिवायचे, प्राणप्रिये संध्याकाळी काजीखाली येशील ना. ती चिठ्ठी पोचाकच आठ दिवस लागत. ह्यो रोज जाऊन काच झाडायचो. इतकी मजा होती त्या प्रेमात होती ना. अरे सकाळी धरलेली फांदी संध्याकाळपर्यंत सोडायचे नाही. हिरो असायचो नदी नदीच्या अलीकडे आणि हिरोईन असायची नदीच्या पलीकडे. क्यों आगे पीछे क्यों आगे पीछे डोलते हो भौरों की तरह. काय मजा होती हो. पण आता मजा सगळी गेली. आता पूर्वीच्या काळी ही महिला, ही जुनी महिला ती रडायची बुवा. ज्यावेळी पाठवणीची वेळ असायची ना तेव्हा साऊंडवाले सुद्धा हुशार होते पूर्वीचे. म्हणजे तुम्ही हुशार नाही असा माका म्हणण्याचा उद्देश नाही, पण त्या जुन्या गाण्यात ताकद पण होती बुवा. पाठवणीची वेळ येली की साऊंडवाले गाणं लावायचे. आपण बुवा गाणं म्हटलं ना तर हृदयात जाऊन समोरच्या माणसाच्या बसा खावा, नंतर म्हणायचाच नाही. सगळ्या गाण्यांची माती केला सो. मी आता जीव देऊक जाय होतोय ते आपलं मनाने जीव देत एकदा ते मोकळं होतं या असलं ऐकण्यापेक्षा. आता ह्याच्यात असतात त्यांका पश्चाताप झालो मयूर पाटलांक दोनदा आणलेल्याचो. तुम्ही गप राहा, ते ऐकत राहा, काय करशाल आता. त्याका इलाज रवलेलं नाही, तिसऱ्या वेळी विचार करा. मग ते बिचारे बसतान मांडून बसले, म्हणते काय काय डोक्या फोडती. तर बुवा मनोरंजन हा, हा तर तर बुवा साऊंडवाले गाणे लावायचे, सासरलाही. आणि एवढी ह्या गाणं चालू झाला की नुसती हो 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 करून रडायची. चार पाच जण धरू असायचे, उडवून द्यायची, इतकी रडायची. कारण त्यांना जाणीव होती आपल्या आई वडिलांनी आपल्यासाठी काय केलं याची जाणीव त्या जुन्या माणसांना होती. पण आताच्या पोरग्यांका ती जाणीव राहिलेली नाही. लग्न झालं की पोरग्या गाडीत जाऊन बसतं, पप्पा टाटा पूजे दिवशी भेटता. म्हणजे परिस्थिती बदलली बुवा, बरोबर ना. काय त्या गाण्यात ताकद होती. सासरलाही बहीण निघाली, सासरलाही बहीण निघाली, भावाची लाडी नेसली माहेरची साडी, नेसली माहेरची साडी नेसली माहेरची साडी. तेव्हा तुम्ही नाही, पण आत्ताचे साऊंडवाले काय गाणं लावतात बघ बुवा. नवरं आणि नवरी बाहेर पडली की गाणं चालू. कमाल झाली स्वप्नात आली राणी मुखर्जी नटी, कमाल झाली स्वप्नात आली राणी मुखर्जी नटी. या या नटीनं मारली मिठी मला, या नटीनं मारली मिठी, या या नटीनं मारली मिठी मला, या नटीनं मारली मिठी, या या नटीनं मारली मिठी मला, या नटीनं मारली मिठी.
कमाल झाली स्वप्नात आली राणी मुखर्जी नटी, कमाल झाली स्वप्नात आली राणी मुखर्जी नटी. या नटीनं मारली मिठी बघा, या नटीनं मारली मिठी, या नटीनं मारली मिठी बघा, या नटीनं मारली मिठी, या नटीनं मारली मिठी बघा, या नटीनं मारली.
शॉर्टकट उडवीत नाही.